श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या पुराणांमध्ये अशा काही वस्तूंबाबत माहिती दिलेली आहे ज्या देवाला अतिशय प्रिय आहेत, तसेच ज्या आपल्या घरामध्ये विशेष ठिकाणी ठेवल्यास आपल्याला सुखसमृद्धी प्राप्त करून देतात. अशीच एक वस्तू आहे ती म्हणजे मोरपीस. तर आपल्याला आपल्या घरामध्ये एका ठिकाणी मोरपीस ठेवायचा आहे. हा मोरपीस जर आपण आपल्या घरामध्ये ठेवला तर घरामधील भांडणे, कटकटी, नजरबाधा, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घरामध्ये पैसा चालत येतो. घरातील सर्व आर्थिक ज्या अडचणी असतात त्या दूर होतात. घरातील प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या कामामध्ये यश मिळतं आणि घरामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होते. त्याचप्रमाणे घरामधील वास्तुदोष, पितृदोष दूर होतो. त्याचप्रमाणे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आयुष्यामध्ये कधीच कशाची कमतरता तुम्हाला भासत नाही आणि आपल्या कुटुंबावरती कधीच वाईट संकट येत नाही. तसेच घरातील सर्व संकटे, आर्थिक संकटे दूर होऊन आपल्यावर लक्ष्मीची कृपा राहते व आपल्या घरामध्ये धनसंपत्तीची वाढ होते. तर हे मोरपीस कुठे ठेवायचं आहे आपल्या घरामध्ये आणि त्याच्याबद्दलचे काय उपाय करायचे आहे याबद्दलचे सगळे माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूची बेल आयकॉनसुद्धा क्लिक करायची आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मी जो तुमच्यासोबत उपाय शेअर करणार आहे तो उपाय तुम्ही आठवड्यातील कोणत्याही दिवशी करू शकता. आठवड्यातील ज्याही दिवशी तुम्हाला शक्य होईल त्या दिवशी तुम्हाला हा मोरपिसाचा उपाय करायचा आहे. श्रीकृष्णांना मोरपीस हे इतके प्रिय आहे की ते सदैव आपल्या मुकुटामध्ये त्याला धारण करत होते. मोरपीस हे जे आहे ते भगवान श्रीकृष्णांचे आसन मानले जाते. तसेच आणि फक्त श्रीकृष्णांनाच नाही तर सरस्वती मातेला सुद्धा हे मोरपीस अत्यंत प्रिय आहे. ज्या मोरपिसाचे वास्तुशास्त्रामध्ये विशेष महत्त्व सांगितलेले आहेत तेच मोरपीस हे घरातील कुठल्या स्थानी ठेवणे लाभदायक आहे. तसेच या मोरपिसाच्या कोणत्या उपायाने घरामध्ये सुखसमृद्धी नांदते हेच मी तुमच्यासोबत आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, ग्रहदोष असेल, यामुळे तुमच्या घरामध्ये सतत कलह, वादावादी, मतभेद होत असेल, कुटुंबामध्ये सतत वादावादी होत असेल किंवा कुटुंबातील एकोपा गायब झाला आहे, तुमच्या खूप एकोप्याची कमतरता जाणवत आहे, आर्थिक अडचणी जाणवत आहे, तर तुम्हाला सर्व दोष नाहीसे करण्यासाठी सोमवारच्या दिवशी छोट्या आकाराचे 8 मोरपीस घ्यायचे आहे आणि ते 8 मोरपीस व्यवस्थित तुम्हाला एका धाग्याने बांधून घ्यायचे आहेत. त्यानंतर ते मोरपीस तुम्हाला हातामध्ये धरून ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा जप तुम्ही देवघरासमोर बसून सुद्धा करू शकता. हा जप केल्याने तुमच्या घरातील सर्व दोष नाहीसे होतात आणि त्यानंतर त्या मोरपिसांना तुमच्या घरामध्ये उत्तर किंवा पूर्व दिशेला एका कोपऱ्यामध्ये अशा प्रकारे लावा की येणाऱ्या जाणाऱ्याची नजर त्या मोरपिसावर पडेल आणि सर्व व्यक्तींना ते दिसतील. असं केल्याने काय होणार की तुमच्या घरात कितीही मोठ्या अडचणी असेल तर त्या 100% दूर होतात. तसेच तुमच्या घरामध्ये कुठल्याही व्यक्तीची मनोकामना पूर्ण होत नसेल, घरातील व्यक्तींना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, अडचणी येत असेल, कोणतीही गोष्ट मनासारखी होत नसेल, खूप महत्त्वाचं काम आहे, अगदी पूर्ण होण्यातच आहे आणि अचानक अडचणी निर्माण होतात आणि ते काम अपूर्ण राहून जातं. आयुष्यामध्ये सुद्धा जर तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल तर तुम्हाला मोरपिसाचा एक पंख तयार करायचा आहे किंवा देवघरातील पूजा झाल्यानंतर या मोरपिसाने किंवा या मोरपिसाच्या पंख्याने तुम्हाला देवाला हवा घालायची आहे. ईश्वरचरणी लीन होऊन केलेल्या या पूजेच्या उपायाला तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि आयुष्यात कशाचीही कमतरता राहणार नाही. तसेच घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये स्थिर राहत नसेल, टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यशच मिळत नसेल, तर तुमच्यावर भरपूर असे कर्ज झालं असेल, सतत इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, प्रयत्न करूनही तुमच्या हातात पैसेच टिकत नाही आहे, तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तर आपल्याला पैसे ठेवण्याच्या जागी नेहमी 3 छोटे मोरफंक हे ठेवायचे आहे. असं केल्याने आपल्या घरातील आपल्या घरावर लक्ष्मीची कृपा होते व धनसंपत्तीची वाढ होते. घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होऊन जातात. तर तुम्ही हा उपाय धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी नक्की करू शकता. तसेच तुमच्या घरामध्ये जर काही नकारात्मक ऊर्जा असेल, तुम्हाला एखाद्या शत्रूचा किंवा विरोधी लोकांचा जर तुम्हाला त्रास होत असेल, ते लोक तुमच्यावर गुपित वार करत असेल, तुमच्यावर वाईट नजर ठेवत असेल, तर वास्तुशास्त्रानुसार असं मानल्या जाते की घराच्या प्रवेशद्वारातून नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते. त्यामुळे मुख्य दरवाजावर जेव्हा तुम्ही मोरफंक लावता तेव्हा तुमच्या घरातील कुठलीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. तसेच दृष्टीदोषापासून सुद्धा आपल्या कुटुंबाचं या मोरपिसाने संरक्षण होते आणि आपल्या घरावर कधीही वाईट संकट येत नाही. त्यामुळे घराच्या मुख्य दरवाजावर सुद्धा तुम्ही मोरपीस लावू शकता. तसेच प्रत्येक आईवडिलांना आपल्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, मोठं व्हावं, यश मिळावं, त्यांना नोकरीमध्ये चांगलं सक्सेस मिळावं, मुलांमध्ये जो काही अभ्यास करण्याची कला असते ती लक्षात कशी ठेवता येईल यासाठी त्यांच्या बेडरूममध्ये तुम्ही मोरपीस लावू शकता. त्याने तुमच्या मुलांवर खूप चांगल्या प्रकारचा इफेक्ट जाणवेल. असं के मुलांच्या बेडरूममध्ये तुम्ही जेव्हा मोरपीस लावता तेव्हा मुलांच्या कुशाग्रतेमध्ये वाढ होते आणि मुलांच्या प्रगतीमध्ये वाढ व्हायला लागते. तसेच या मोरपिसाने तुम्ही मुलांची दृष्टसुद्धा काढू शकतात. घरामध्ये लहान मुलं जर असेल तुमच्या आणि सतत किरकिर करत असेल, त्यांना वाईट नजर लागत असेल तर तुम्ही एक मोरपीस घ्यायचा आहे आणि ते मोरपीस तुमच्या डोक्यापासून ते पायापर्यंत असं 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही उतरवून घेता तो मोरपीस पुन्हा जिथे तुम्ही ठेवत होते तिथेच तिथे तो मोरपीस ठेवून द्यायचा. अशा प्रकारे नजरदोषासाठी जर तुम्ही उपाय केला तर मुलांचा नजरदोष निघून जातो व मुलांना नजरबाधा होत नाही. त्याचप्रमाणे जर तुमचा कुठला उद्योग असेल, तुमचा काही व्यवसाय असेल तर तुम्ही तिथे सुद्धा हे मोरपीस ठेवू शकता. यामध्ये तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होते. तर असे हे मोरपिसाचे अत्यंत छोटे छोटे उपाय आहे जे तुम्हाला करायचे आहे. हे उपाय जर तुम्ही केले तर तुमच्या धन पैशामध्ये वाढ होते आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते, ती घरामध्ये प्रवेश करते आणि आपल्या घरातील किटकिटी, भांडणे, घरातील वादावादी, नजरबाधा सर्व दूर होण्यास मदत होते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनला जरूर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या लेटेस्ट नोटिफिकेशन अपडेट मिळत राहतील. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.